Namaskar मित्रांनो, आपलं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण जो स्वामी विवेकानंद यांच्या प्रेरणादायक विचारांची सिरीज जी चालू केली आहे तिचा हा Part 3 आहे. तुम्ही याचे Part 2 नक्कीच बघितले असतील. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचे विचार पण खूप छान आहे, जे विचार आपल्या जीवनाला प्रेरणा देणारे आहेत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. विचार 11, जिथे प्रेम आहे तिथेच देव आहे. स्वामीजी सांगतात की प्रेम हीच खरी पूजा आहे. कोणावरही द्वेष नको, कारण प्रेमातूनच देव प्रगट होतो. विचार 12, एखादा विचार घ्या आणि त्यासाठीच जगा, त्यासाठीच मरा. तुमचं ध्येय एवढं ताकदवान असावं की संपूर्ण आयुष्य त्यासाठीच समर्पित करता आलं पाहिजे. विचार 13, कमजोरी म्हणजे पाप आहे. स्वतःला कमकुवत समजणं म्हणजे आत्म्याचा अपमान आहे. शक्ती आणि आत्मविश्वास हेच तुमचं खरं सामर्थ्य आहे. विचार 14, कोणतीही गोष्ट एकाच प्रयत्नात मिळत नाही. प्रयत्न करत राहा. अपयश आलं म्हणून थांबू नका, कारण यश हे सततच्या प्रयत्नातून मिळतं. विचार 15, दुसऱ्यांच्या चुका क्षमा करा, पण स्वतःच्या नाही. दुसऱ्यांविषयी सहनशीलता ठेवा, पण स्वतःकडून शिस्त आणि प्रामाणिकपणा ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचे हे स्वामीजीचे विचार पण आवडले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणता विचार आवडला. आणि हां, आपण हे स्वामी विवेकानंदचे प्रेरणादायक जे विचार आहेत त्यांची सिरीज अशीच चालू ठेवणार आहोत आणि याच्यापुढे तुम्हाला रोज एक व्हिडिओ नक्कीच पाहायला भेटणार की जेणेकरून आपल्या आयुष्यात पण स्वामी विवेकानंद यांचे विचार समाविष्ट होतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.